ओके, तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी ajay nagarkar तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या चॅनलवर, तुमच्या आमच्या जवळच्यामध्ये. तर मित्रांनो, गणपती येत आहेत, सगळ्यांना माहिती आहे आणि गणपतीनिमित्त आपण आलो आहोत गणपती पाहायला. तर करी रोडला आहोत आपण. आता हे जो करी रोडचा ब्रिज आहे, करी रोडचा ब्रिज उतरला की लेफ्ट साईडला आपला जो गणेश हे आहे, मंदिर आहे, जिथे मूर्ती बनवलं जातं, तेव्हा इथे मूर्त्या बघायला मिळतील मित्रांनो. तर तुम्हाला इथे वेळे ब्रदर्स आहेत, हे दोन दिसत आहेत, इथे एक आहे आणि इथे एक आहे यांचं वेळे ब्रदर्सचं. तर इथे साई गणेश चित्रमंडळ आहे, दुसरं गणपती कला केंद्र तर त्यांचं तिथे आहे. इथे सीतालक्ष्मी गणेश केंद्र म्हणून आणि इथे प्रारंभ कला मंदिर म्हणून आहे, गणेश चित्रशाळा आहे. तर अजून त्या साईडलाही आहेत, पण आपण आलो आहोत लेट, म्हणजे आपल्याला वेळ नाही आहे. तर 11:30 वाजलं, 11:30 जास्तच झाले, 12:30 वगैरे. तर ह्या टायमाला आपण इथे गणपती पाहायला आलो, का आपल्याला वेळच नाही आहे. तर तुमच्यासाठी आपण आता गणपती दाखवणार आहोत. तर आपण आता सध्या वेळे ब्रदर्सचे आपण गणपती बघू. तर इथे तुम्हाला दिसतात शाडू मातीचे आहेत आणि ह्या साईडला आपल्याला POP आणि एखाद दुसरी आपली पेपरची वगैरे बॅगा मिळते. तर इथे तुम्हाला दिसेल आता शाडू मातेचे. तर आपण आतमध्ये जाऊन गणपती बघूया, चला. तर आता मित्रांनो, आता आपल्या इथे श्रींची मूर्ती पाहायला मिळते आणि वेगवेगळ्या पोजमध्ये आहेत. तर सिंहासनावरती गादीवर बसलेली आहे, इथे उंदरावरती बसलेली आहे, इथे आपले पाय फोल्ड करून बसलेले आहे. तर इथे जास्तीत जास्त म्हणजे 1 फुटापासून ते 2.5 फुटापर्यंत मूर्त्या आहेत आपल्याला बघायला मिळतील. आणि मस्त की छान असं गोलचं वगैरे काम केलेलं आहे आणि हा पूर्णपणे फिनिशिंग गणपती दिसत आहेत आपल्याला इथे. इथे पूर्णपणे धोतर नेसलेला गणपती आहे आपल्याला, हे बघा. आणि ही सगळ्यात माझी आवडती बैठक म्हणजे ब्राह्मण बैठक. तर ही मूर्ती मला जाम आवडते, म्हणजे अशी बसलेली मूर्ती.
ही सुंदर आहे ते कलर आणि म्हणजे यांचा टोन कलर आहे मित्रांनो, बघण्यासारखा आहे. खरं सुंदर टोन कलर वापरलेला आहे. ॲक्च्युली चिकू कलर आपण बोलतो त्या टाईपमध्ये. आणि स्किन टोन आणि डोळ्यामधलं जे काम आहे ना, खरं मस्त आहे. तुम्ही जवळून बघता डोळ्यांचं काम. हे बघा. आणि इथं मित्रांनो आता आपण बघतो आहोत उंदरावर बसलेला गणपती बाप्पा. आणि जे बघताय गजराचं त्यांचं टेक्स्चर आहे फेसला, ते पूर्णपणे केलेलं आहे. आणि डोळे पण बघा मित्रांनो एकदम जवळ. तर हे वेळे ब्रदर्सचे गणपती आहेत इथले सगळे. आणि गोल्डचं पण काम झालेलं आहे आणि ऑलमोस्ट भरपूर गणपती तयार झालेले आहेत, काही प्रोसेसमध्ये आहेत. आणि अजून एक गणपती दाखवतो तुम्हाला, हा एक छोटा गणपती, हा बघा, हा गणपती पण सुंदर आहे. एक पाय वरती करून बसलेला आहे गादीवरती, दोन्ही पाय असे मागच्या साईडला फोल्ड करून गणपती बाप्पा बसलेले आहेत. ही बैठकही छान आहे. दोन्ही पाय खाली सोडलेत, एक पाय गादीवरती आहे. हा गणपती बघा मित्रांनो, इथे मस्त ही कमळामध्ये बसलेला गणपती आहे. आणि हे पूर्णपणे पेपरचं असं कमळ बनवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपला सुंदर असा गणपती बाप्पा बसलेला आहे. वा. आणि स्किन टोन बघा मित्रांनो, स्किन टोन सुंदर केलेली आहे, सुंदर एक नंबर. इवन डोळ्यांमध्ये पण एक जिवंतपणा दिसतोय. आणि ऐटीत बसलेला बाप्पा, याचा पाट आहे तो पूर्ण असा हॉरिझॉन्टल नाही बोला, व्हर्टिकलमध्ये दिसतोय. पण ह्याचं बघा पाट लांब आहे आणि समोरच्या साईडला पाय पुढे करून ऐटीत बसलेला बाप्पा आपला. तर आता मित्रांनो, तुम्ही आता गणपती पाहिले आहेत, पण हे जे गणपती आहेत, गणपतीची श्रीची मूर्ती आहे ती कशा पद्धतीने बनते, म्हणजे कशा प्रकारे बनते, त्याची प्रोसेस काय असते, हे जाणून घेण्याची बस उत्सुकता बऱ्याच जणांना असते. तर आपल्या चॅनलवरती आपण ती उत्सुकता तुमची मी दूर करतो. आपल्यावरती प्रकाश आहे, प्रकाश आपल्याला त्या प्रोसेसबद्दल थोडीफार माहिती सांगेल आणि आपण त्याच्याकडे जाऊया. ठीक आहे, चला.
नमस्कार, माझं नाव प्रकाश रेवाळे. मी ह्या क्षेत्रामध्ये 2010पासून आहे. तर आपण आज जाणून घेऊया की गणपतीची नेमकी घडवण्याची प्रोसेस काय असते. तर एक थोडक्यात मी तुम्हाला त्याबद्दल माहिती सांग. कच्च्या मूर्ती जी माती आपली शाडूची असते ती चाळून वगैरे मळून ती साच्यात किंवा हाताने आपण तिची मूर्ती घडवतो. तर ती तुम्ही पाहू शकता, मागे ज्या कच्च्या मूर्त्या आहेत तशा प्रकारे त्या तयार होतात. तयार झाल्याच्या नंतर त्या मूर्त्यांना एक फिनिशिंग यावी म्हणून एक साधारण वॉश मारला जातो.
तो वॉश मारल्याने आपल्याला कळतं की आपल्याला मूर्त्या कुठे अनफिनिश आहेत किंवा खड्डे आपल्याला दिसून येतात आणि मग त्या आपण क्लिअर करून परत एक व्हाईट कोट आपण मूर्तीला चढवतो. व्हाईट कोट दिल्यानंतर मग मूर्त्या बॉडी कलरला तयार होतात आणि मग बॉडी कलर मारून आपण मूर्त्या तयार करतो. त्यानंतर आपण मूर्त्यांना पॅच कलर, जसं की धोतर आहे, शेला आहे, ते आपण कलर करतो आणि ते झाल्याच्या नंतर आपण मूर्त्या शेडिंगला तयार होतात आणि शेडिंग झाल्याच्या नंतर आपण त्यांना गोल्डन कलर वगैरे मारतो आणि गोल्डन पाटाचा कलर, अशा अनेक प्रोसेसमधून आपली मूर्ती तयार होते. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये मूर्त्याची आखणी होते, म्हणजे डोळे आपण बाप्पाचे काढतो आणि अशा प्रकारे आपण मूर्ती बाप्पाची तयार करतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज शाडूचे गणपती दाखवत आहे आणि ते आपल्याकडे 1.5 फुटापासून 2.5 फुटापर्यंत अवेलेबल आहेत. तर मी त्यांची तुम्हाला एक छोटीशी ओळख करून देतो. जसा की हा आहे वरदविनायक, हा 21 इंचामध्ये आहे. हा आहे लंबोदर, हा पण 21 इंचामध्ये आहे. हा आहे विघ्नहर्ता बालमूर्ती, ही आपल्याला 21 इंचामध्ये उपलब्ध आहे आणि ह्या सर्व मूर्त्या शाडू मातीच्या आहेत. हा आहे युवराज, ही पण 21 इंचाची मूर्ती आहे. ही आहे पद्मासन, जे गणपती बाप्पाची जी बसायची पोज आहे त्याच्यावरती मूर्त्यांची नावं ठरलेली असतात. तर ही एक पद्मासनामध्ये बसलेली आहे, त्याच्यामुळे या मूर्तीचं नाव पद्मासन दिलेलं आहे. ही पण एक मूषक दिलेला आहे पायाखाली आणि अशी सुंदर बाप्पाची मूर्ती आहे. हिचं नाव आहे विघ्नहर्ता. तर ही मूर्ती आहे 2 फुटामध्ये.
जसं की आपण पाहू शकता की ह्याचं जे मुख आहे ते एक हत्तीचं लावलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याला गजमुख असं नाव दिलेलं आहे. तर ही गजमुखाची मूर्ती आहे, ही पण आपल्याला 1.5 फुटामध्येच अवेलेबल आहे.
3, 2, 1.
ही पाहू शकता तुम्ही, ही गजराजाची मूर्ती आहे. ही खूप आता ट्रेंडिंगमध्ये आहे आणि लेटेस्ट खूप ह्या मूर्तीची डिमांड आहे. तर ही गजराजाची मूर्ती आहे, आपल्याकडे 2 फुटामध्ये अवेलेबल आहे आणि शाडू मातीची आहे. पुढे ही मूर्ती आहे बाल गणेशाची, जी कमळामध्ये बसलेली आहे आणि ही पण शाडू मातीचीच आहे आणि ही आपल्याला 1.5 फुटामध्ये अवेलेबल आहे. ही आहे भट बैठक, म्हणजे एक प्रकारे जसे भटजी मांडी घालून बसतात तशा प्रकारे ही बसलेली असल्यामुळे हिला भट बैठक हे नाव आहे. आणि ही पण आपल्याला शाडू मातीमध्ये 1.5 फुटामध्ये उपलब्ध आहे. आणि जशी की ही मूर्तीची बैठक आहे, अशी हे आपल्या जे मराठी मूवीमधले नाना पाटेकर आहेत त्यांच्या घरीसुद्धा अशाच बैठकीमध्ये गणपतीची मूर्ती विराजमान होते. ही आहे राजा पोज, ही खूप फेमस आहे. प्रत्येकाला माहिती आहे की मुंबईमध्ये मोठमोठे गणेश मंडळ आहेत, ते अशाच प्रकारची मूर्ती घेतात आणि गणेश उत्सव साजरा करतात. तर ही आहे राजा पोज, ही आपल्याकडे 2 फुटामध्ये अवेलेबल आहे. हा पाहू शकता, हा आहे गौरीपुत्र, हा आपल्याकडे 21 इंचामध्ये अवेलेबल आहे. पुढे आहे बालविनायक, हा पण आपल्याकडे शाडू मातीचीच आहेत सर्व गणपती आपल्याकडे आणि हा पण 21 इंचामध्ये आहे. पुढे हे सगळे शाडू मातीचेच गणपती आहेत. हा आहे चिंतामणी, पुढे हा आहे विघ्नहर्ता, ही आहे युवराज, जी बैठक युवराजाची आहे त्या बैठकीमध्ये हा गणपती बसलेला आहे.
तर thank you प्रकाश, छान अशी माहिती दिल्याबद्दल. मी परत एकदा तुला विचारतो, तर तू एक कलाकार आहे आणि तू कलाकार म्हणून किती वर्ष ह्या क्षेत्रामध्ये तू काम करतो?
मी जवळपास आज 2009 पासून म्हणजे जवळजवळ 16-17 वर्षापासून ह्या फील्डमध्ये आहे आणि मला ह्या म्हणजे हे जे काम आहे त्याची खूप आवड असल्यामुळे मी ह्या फील्डमध्ये काम करतो. जवळपास वयाच्या मी म्हणजे एक 18-19 वयापासून मी हे काम करतो.
आणि मागाशी मला तुझं माझं बोलणं झालं की तू मला बोललास की तुझा गणपती, तुझ्या घरचा गणपती तू सुरुवात केलीस.
हो.
अच्छा, मग ती कशी काय, म्हणजे पहिला गणपती काय आहे, त्याच्यामागे काय आहे?
हो, मी असंच कारखान्यांमध्ये जायचो आणि मग तिकडून मला आवड निर्माण झाली आणि मग मी गणपती यायच्याच 15-20 दिवस अगोदर गणपती घेऊन आलो जिद्द करून. आणि नंतर मग माझा गणपतीचा म्हणजे माझ्या घरच्या गणपतीचा प्रवास सुरू झाला आणि मग मी आज जवळपास 25 वर्षाहून जास्त झाले माझ्या घरी मी गणपती बसवतो.
आणि तो गणपती स्वतःहून अजून पण तयार करतो?
आणि मी तो गणपती धोतर शेला त्याचं डायमंड वर्कपासून कलरपासून फिनिशिंगपासून सगळं मी स्वतःच करतो.
खूप छान, खूप छान. मला बरं वाटलं आहे तुझं आणि एका चांगल्या आर्टिस्ट मी बोलतोय, तर धन्यवाद तुला माझ्याकडनं. आणि परत एकदा गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
तर मित्रांनो, प्रकाशने आपल्याला बरंच काही माहिती दिलेली आहे आणि बरेचसे गणपतीची नावही सांगितलेली आहेत कसं कसं बैठकीप्रमाणे. तर तुम्हाला कसं वाटलं हा छोटा व्हिडिओ? तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि गणपती जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये वेळे ब्रदर्सचा कॉन्टॅक्ट नंबर टाकतो आहे आणि स्क्रीनवरती पण तुम्हाला दिसतोय. तर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही ऑर्डर करा. आणि तुम्हाला मुलांना काही गणपती चांगले दाखवायचे आहेत, सुंदर गणपती आहेत, तर त्यांना घेऊन यायचं आहे आणि तुम्हाला खरं गणपती बघण्यासारखे तिकडे बघायला आहे. तर thank you प्रकाश, एकदा परत एकदा.
धन्यवाद.
चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काही. तर बाय बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.